नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
राजकारण आता असंच चालतंय.
म्हणजे म्हणजे हं.
तुम्हाला माहित आहे, कोणी नेता फिरला की बोलाव त्याला जेवायला.
हो. अहो अहो देसाई साहेब, आपण दोघ जण बरेच दिवसात एकत्र जेवलोच नाही ना?
भिकाजी, आपण एकत्र केव्हाच जेवलो नाही.
हा? केव्हाच जेवलो नाही का?
हा, हा, हा.
नाही, म्हणून काय झालंय, म्हणून मी अ, मेजवानी अरेंज केली.
भिकाजी, तुमची तब्येत बरी आहे?
हो. तब्येत बरी आहे माझी. का काय झालं?
असं काय? हा हा.
नाही, काय आहे, आपल्या दोघातले घट्ट व्हायला पाहिजेत ना संबंध, म्हणून मी मेजवानी अरेंज केली आहे.
हम्म. हे हृदय परिवर्तन कसं झालं तुमचं?
नाही, हृदय परिवर्तन वगैरे काय नाही हो, मी करतो ना अरेंज, कशाला काळजी करता तुम्ही?
हा, असं?
मी मेजवानी अरेंज करतो. अ, कधी येऊ जेवायला?
हा?
पोरीच्या सगळ्या डिटेल्स तुझ्याकडे कशा काय?
ठेवावे लागतात बाबा.
हे बघ अभ्या, या सगळ्या खोडी तू अशा काढणार असेल ना तर मग हा प्रॉब्लेम सुटणं कठीण आहे.
असं कसं म्हणता तुम्ही?
येस.
नाही पण मी काय म्हणतो, अरे आता तुझ्या कल्पनेतली तुझी आई किंवा तुझ्या बापाची बायको आता आणायची कुठून?
नाही तर काय,
आणली माझ्या बापाची बायको सापडली.
काय
कुठं आहे?
बाब्या, तू माझी आई.
काय
आई, आई, बघ, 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 बघ. मिशी काढली की टिकतो आई होईल.
हो, शी, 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 शी.
अरे बघ तू, बघ बघ.
तुझी आई अशी होती? शी.
नाही रे बाबा, पण चालेल चालेल की नाही?
तुला चालेल तर मला चालेल. मला
काय का
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
आपल्या प्रॉब्लेम सुटला का?
कसा सुटेल हा प्रॉब्लेम? आपल्या तिघांचा आहे. तिघ जण बसून चर्चा करूया, मग सोडून टाकूया.
हे बघ, माझ्या मते सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की तुझ्या वडिलांचं आणि मीरेचं लग्न थांबवायचं कसं?
चहा का घेतो माझा? काय एक्झॅक्टली.
येस.
ए मी तुम्हाला एक आयडिया देऊ?
येस.
सांग ना, त्यासाठीच बसलो ना.
काय माहितीये का
इथं ठेव.
काय की आपण ना भिकाजीरावांसाठी अशी बायको शोधूया की जिचा बँक बॅलन्स कमीत कमी पंचवीस ते तीस लाखाच्या घरात असेल.
हम्म.
आईला मानला यार, मानला. म्हणजे असं झालं की काय होईल, म्हणजे तुझ्या वडिलांचं लग्न मीरावरून उडेल.
पण मी काय म्हणतो, अशी बायको मिळणार कुठे?
या ढूंढने से खुदा भी मिलता है, पण याच्या बापासाठी बायको अहक्य.
आता आहे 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 सरपंचाची ती पुतणी यार.
काय सापड सापडली.
आ, हा, काय दिसतंय यार या वयात.
हिडिंबा.
काय अरे यार, दिसण्यावर काय आहे?
शे,
मग
माझ्या मते तिच्याकडे कमीत कमी दहा पंधरा लाख रुपये असतील आणि तिच्या मालकीच्या पाच ते सहा आंब्याच्या बागा आहेत.
असली घाणेरडी दिसणारी आई मला चालणार नाही.
नाही, पण मी काय म्हणतो अभि, हे बघ, एकदा भिकाजीने तिच्याशी लग्न केलं ना, तू बापापासून वेगळा ना.
काय? नाही यार, अशी ती ती बाई माझ्या स्वप्नात जर आली ना तर मला चक्कर येते यार. ती नको, दुसरी दुसरी दुसरी
अरे सापडली सापडली.
सापडली बघा.
फौजदार साहेब.
हा
अरे फौजदार, त्यांची बहीण नाही का उषा?
कोण? आईला आय मानलं यार.
मग पन्नाशीची कुमारी काय? हाय हाय हाय.
नाही, तसं एकदम व्यवस्थित आहे, फक्त थोडीशी वेडी आहे, पण ते दुर्लक्ष करायचं आपण.
थोडीशी बिडी असली म्हणून काय आलं, दररोज रात्री न चुकता स्मशानात जाते ना.
बस.
गप्पा रे, माझी आई वेडी काय वेड वेड आले का? इम्पॉसिबल.
अरे मला कळत नाही, आपण ह्याच्या बापासाठी की बा बायको शोधतोय का ह्याच्यासाठी?
अरे बाबा असं काय करता, दोन स्थळं मिळाली ना तिसरं पण मिळेल.
हा
विचार करा, विचार करा.
आईला सारखा विचार कर. I I I आईला आपण आठवली आठवली.
सापडली. बर बर बर. कोण कोण?
तुला ते सर्कसवाले रंगस्वामी माहितीये?
चन्नम्मा मुलगी
हा, आईला कसली दिसते रे, कसली दिसते. केवढे मोठे केस आहेत तिचे, चालताना पायात अडकतात रे असे.
बरोबर आहे, एकदा अडकून तिथेच राहिले होते.
म्हणजे
म्हणजे
टक्कल आहे, वीग घालते वीग.
अरे पण तो प्रश्न भिकाजींचा आहे.
कसं?
Yes yes.
पण तो चेन्नम्माचे काय डोळे आहेत रे, अरे असे मदिरेचे प्याले. एकदा तुम्ही नुसतंच म्हणजे एकटक पाहिलं ना, मला झाली होती.
बरोबर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. एक डोळा फक्त काचेचा आहे तिचा.
काय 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 दात आहेत.
वा.
आई शपथ, पांढरे शुभ्र दात. हसली रे हसली की लक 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 लक.
आहा आहा.
रात्री कसे बघणार का?
म्हणजे काय प्रॉब्लेम?
रात्री ते दात ती डब्यात घालून झोपते. कवळी आहे कवळी.
अरे पण तो भिकाजींचा प्रश्न आहे.
अरे कसा प्रश्न?
पण काय चेन्नम्माचे झालं वा.
हा, एका पायाने वाकडी आहे, थोडीशी बहिरी पण आहे. अरे काय चाललंय काय तुमचा?
या पोरीच्या सगळ्या डिटेल्स तुझ्याकडे कशा काय?
ठेवावे लागतात बाबा.
हे बघ अभ्या, या सगळ्या खोडी तू अशा काढणार असेल ना तर मग हा प्रॉब्लेम सुटणं कठीण आहे.
असं कसं म्हणता तुम्ही?
येस.
नाही पण मी काय म्हणतो, अरे आता तुझ्या कल्पनेत तुझी आई किंवा तुझ्या बापाची बायको आता आणायची कुठून?
नाही तर काय,
आणली माझ्या बापाची बायको सापडली.
काय
कुठं आहे?
बाब्या तू माझी आई.
काय
आई, आई, बघ, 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 बघ. मिशी काढली की टिकतो आई होईल.
हो, शी, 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 शी.
अरे बघ तू, बघ बघ.
तुझी आई अशी होती? शी.
नाही रे बाबा, पण चालेल चालेल की नाही?
ए ए
तुला चालेल तर मला चालेल, मला काय?
ठरलं नाही का?
भिकाजीशी लग्न मला हलकट सवय
तू तू चाल,
हे
नाहीये.
तू चहा पी,
बघ,
नाही
चहा पी, चहा
प्रश्न संपलेला आहे, हा प्रश्न
बा, जमलं नाही.
ठरलं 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 ठरलं.
मिटलेला आहे. आता पुढचा प्रश्न काय आहे पुढचा?
पुढे काय
हा, अरे काल मी रावसाहेबांकडे गेलो होतो.
काय झालं?
काय झालं?
Sorry, I am very sorry friends, त्यांना पटवण्यात मी अयशस्वी झालेलो आहे.
या माणसाला कधीही काही जमत नाही, मी तुला सांगून ठेवतो.
नाही पण आता काय, रावसाहेबांना दुसरी पट्टी बांधायला लागणार.
म्हणजे कशी?
मी काय म्हणतो अभि, तू ओरिजिनल संत बनून ना रावसाहेबांच्या घरी जा, ओरिजिनल संताचा, आणि त्या भोलेनाथाच्या भविष्याच्या ना चिंधड्या उडवून टाक.
काय ओरिजिनल संत, अच्छा.
येस, जमेल तुला?
अरे why not, definitely जमेल.
शाबास शाबास मित्रा.
नाही पण का अभि जपून जायचं जाताना,
काय
का?
कारण काय तुला माहिती आहे, रावसाहेब म्हणजे एक अतिशय खंदा सैनिक,
का का का
हो रे हो.
घरात बंदूक, बिंग तुझं फुटलं त्यांच्या घरात तुझी पुण्यतिथी.
हा हा. ए, तू त्याला घाबरवतो कशाला?
नाही तर काय.
कशाला घाबरवतो रे? मी आहे ना. अरे गोळी येऊ दे, पुढे देईल, मी आहे ना मागे उभा. हे बघ, हे बघ, हा सुद्धा प्रश्न मिटलेला आहे. चंचलेला पटवण्याचं काम माझं.
बर,
नाही ए पण एकांतात नाही पटवायचा.
काय
ठीक आहे ठीक आहे.
एक हा हा बर.
तुम्ही आता असं करा, दोघ जण गप्पा मारत बसा, मी जरा तयारीला निघतो. जरा चहा वगैरे मागून प्या. या चहाचे पैसे द्यालच तुम्ही. Bye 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 bye.
शोभत
वडिलांच्या वळणावर गेलाय,
मी आता तेच म्हणतो की हा भिकाजीचा पोरग शोभत.
पैसे मला द्यायला सांगतोय.
हो देशील ना?
हा.
आह, तुम्ही नेहमी जाता काय वॉकला असे?
नाही नाही, नेहमी नाही, आठवड्यात दोन तीन वेळा नक्कीच.
हा, अच्छा अच्छा.
आणि तुम्ही?
नाही, मी काय करतो की मी आंघोळ बिंघोळ करतो, पूजा बिजा करतो आणि मग जातो.
हा,
पण आता नियम बदलायला लागणार.
का
आता जॉगिंगची फॅशन गेली ना.
म्हणजे मुंबईत नवीन नवीन फॅशन आली?
हा? नवीन काय काय जॉगिंग म्हणजे काय वेडासारखं पळत सुटायचं.
अरे देसाई, काय म्हणताय?
अरे फर्स्ट क्लास.
<laughs> काय भिकाजीराव, कसं काय?
काय बरं आहे, लक्ष्मी मातेची आणि तुळशी मातेची कृपा आहे आमच्यावर.
हा? हम्म, खरंच की काय?
मग बघा, याला म्हणतात जॉगिंग.
अरे वा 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 वा, काय स्मार्ट दिसतंय.
Thank you, thank you Desai.
कसे हाफ पॅन्ट घातले काय माहितीये का देसाई साहेब, की हाफ पॅन्ट घातली ना की एकदम शाळेत गेल्यासारखं वाटतं. काय जावई बापू, तुम्हाला निमंत्रण मिळालं ना?
हा हो, मिळालं ना. <laughs> चलतो.
होय.
Good day, good day Desai.
अच्छा, बघितलं आमचे जावई बापू कसे ठणठणीत आहेत, कसे स्मार्ट आहेत, आणि आमची मुलगी नको म्हणते.
हा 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 हा.
आता काय सांगणार.
मग हा
<laughs> मी काय केलंय, मी एक मेजवानी अरेंज केलेली आहे.
हा,
म्हणजे मी, माझी बायको, माझी मुलगी, जावई बापू सगळे एकत्र जेवायला बसणार आणि आपापले मतभेद मिटवणार.
ते राजकारण आता असंच चालतंय.
म्हणजे म्हणजे हम्म हो, अहो अहो देसाई साहेब, आपण दोघ जण बरेच दिवसात एकत्र जेवलोच नाही ना?
तुम्हाला माहित आहे, कोणी नेता फिरला की बोलाव त्याला जेवायला. भिकाजी, आपण एकत्र केव्हाच जेवलो नाही.
केव्हाच जेवलो नाही का?
हा हा हा.
नाही, म्हणून काय झालंय, म्हणून मी मेजवानी अरेंज केली.
भिकाजी, तुमची तब्येत बरी आहे?
हो, तब्येत बरी आहे माझी. का काय झालं नाही, काय आहे, आपल्या दोघातले घट्ट व्हायला पाहिजेत ना संबंध, म्हणून मी मेजवानी अरेंज केली आहे.
असं काय? हा हा. हे हृदय परिवर्तन कसं झालं तुमचं?
हृदय परिवर्तन वगैरे काय नाही हो, मी करतो ना अरेंज, कशाला काळजी करता तुम्ही, मी मेजवानी अरेंज करतो.
हा, असं?
कधी येऊ जेवायला?
हा.
अगं काय ते स्पष्ट सांग ना मला. पसंत नाहीये का तुला हे लग्न? तू बोलत का नाहीयेस?
हॅलो मीरा, नमस्कार.
आई, चल आपण जाऊया इथून.
अगं असं काय करते? नमस्कार.
नमस्कार,
अं, आपलं नाव?
मी अभिजित. मी मीराचा वर्गमित्र आहे.
ए बाबा, तू तरी तिला समजा, धड बोलतच नाहीये ती. हे बघ, तुला भिकूशेठशी लग्न करायचं नसेल ना तर नको करूस, मी नाही मध्ये येणार. अगं, लोकांना काय हवं ते बोलू दे.
हे हे बोलणं सोपं आहे आई.
अगं इतकं सहन केलं मी, हेही सहन करीन.
तुझं शरीर आता साथ देत नाही आई.
मग काय विहिरी ढकलून देऊ तुला? मला नाही सहन झालं तर विष खाऊन मी जीव देईन, पण तुझं आयुष्य नाही ग बरबाद होऊ देणार.
काहीतरी काय बोलतेस? आपण दोघी एकट्याच नाही आहोत इथे.
मी परका आहे का आई?
तुम्हाला ब- बागेमध्ये भटकण्याकरिता दुसरा काही उद्योग नाही का?
अगं मीरा, मी
जा बघू तू इथून, जा ना प्लीज, माझी शपथ आहे तुला.
बहादूर, पूर्वी असा दम लागत नव्हता.
वयाचा परिणाम आहे साहेब.
अरे रोज जॉगिंग करतो तरी.
खरं सांगू, मानसिक ताण आणि चिंतेने तुम्हाला खाऊन टाकले.
हा,
जेव्हापासून तुमची बायको आणि मुलगी हरवली आहे तेव्हापासून तुम्ही खंगत चालला आहात. तुमच्या चेहऱ्यावरून वाटत नाही, पण माझ्यापासून काय लपलंय का साहेब?
बहादूर, मी सैनिक होतो, आहे आणि राहील. सैनिकानं कधी पराभव मान्य केला नाही.
काळाशी लढू शकाल?
त्या जवान पोराशी ज्या वेळेला मी लढेन ना त्यावेळेला काळ तिथं एका कोपऱ्यात थरथरत उभा असेल.
खरं आहे साहेब. तो पोरगा आज मला रस्त्यात भेटला होता साहेब.
हम्म, काय म्हणत होता?
पश्चाताप करतोय.
हम्म,
एक दोन दिवसात येऊन माफी सुद्धा मागणार आहे.
<laughs> तुला काय वाटतं, माफ करावं त्याला?
विनाकारण रक्तपात करण्यात काही अर्थ नाही साहेब.
पण बिना शर्त?
मग काय त्याच्याकडून नाक घासून घेणार?
हम्म, नाही, त्याचा गर्व कमी करणार. माझी पहिली अट असेल त्यानं त्या भिकूची नोकरी सोडून द्यावी.
साहेब, एखाद्याच्या पोटावर मारणे आपला स्वभावच नाही साहेब.
तो पोटासाठी नाही, त्या लक्ष्मीच्या सहवासासाठी त्या भिकूची नोकरी करतोय फुकट.
असं?
हम्म, माझी दुसरी अट असेल त्यानं हा गाव सोडून चालतं व्हावं. न रहे बास न बजे बासुरी.
हे Bhikaji Rao Crorepati.